ऑटोरिक्षा पासिंग करण्यास विलंब झाल्यास प्रतिदिन 50 रुपये इतका दंड आकारण्यास परिवहन कार्यालयाने सुरुवात केली आहे. या निर्णयाला राज्यभरातून विरोध होत आहे. पासिंग दंड रद्द करावा या मागणीसाठी आज गुरुवारी चंद्रपुरात महाराष्ट्र ऑटोरिक्षा चालक मालक संघटनेच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आले. नव्याने ऑटोरिक्षा पासिंगकरिता फिटनेस प्रमाणपत्र प्रतिदिवस 50 रुपये दंड आकारण्यात आलेला आहे. बऱ्याचशा ऑटोरिक्षा चालक काही कारणास्तव पासिंग करू शकले नाहीत. नव्याने प्रतिदिवस 50 रुपये फिटनेस प्रमाणपत्र आकारल्यामुळे ऑटोरिक्षा चालकांना पासिंग करताना भुर्दंड बसत आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील ऑटोरिक्षा चालक अत्यंत तुटपुंज्या रकमेवर उदरनिर्वाह करत असतात. त्यांचे वार्षिक उत्पन्न फार कमी आहे. उदरनिर्वाह करीत असताना तारेवरची कसरत त्यांना करावी लागते. ऑटोरिक्षा चालक पासिंग विलंब शुल्क दररोज 50 रुपये याप्रमाणे एका महिन्याचे 1500 रुपये भरावे लागणार आहेत. परंतु ऑटोरिक्षा चालकांचे उत्पन्न अधिक नसल्याने उक्त रक्कम भरपाई करण्यास ते असक्षम आहेत. त्यामुळे पासिंग विलंब शुल्क रद्द करण्यात यावी अशी मागणी महाराष्ट्र ऑटोरिक्षा चालक मालक संघटनेने केली आहे.
दिवस 50 रुपये, महिन्याचे 1500 रुपये आणि वर्षाचे 18,200 रुपये भरावे लागते. त्यामुळे या प्रणालीमधून या पूर्ण जिल्ह्यातून आम्हाला ऑटो रिक्षावाल्यांना वगळण्यात यावे अशी आमची मागणी आहे.
राज्यातील ऑटोरिक्षा चालकांवर फिटनेस फाईन प्रति दिवस 50 रुपये आकारण्यात आलेला आहे. तो कायमस्वरूपी रद्द झाला पाहिजे, कारण एका ऑटोवाल्याचा फिटनेस फाईन प्रति दिवस 50 रुपये म्हणलं तर वर्षाचे 18,000 रुपये होते. 18,000 रुपये हा एक ऑटो चालक काही भरू शकत नाही. कोरोना काळामध्ये ऑटो चालकाचे धंदे नसल्यामुळे या मागणीला थोडासा सूट देण्यात यावी आणि अवधी वाढवून देण्यात यावा.